भाजप आमदार गोपीचंद पडळकर यांच्या अर्वाच्य विधानावर माजी मंत्री यशोमती ठाकूरांचा सडेतोड हल्ला, महाराष्ट्राच्या संस्कृतीचा अपमान केल्याचा आरोप. मातृत्व आणि स्त्रीशक्तीचा अपमान सहन केला जाणार नाही, भाजप नेतृत्वाने पडळकरांवर तत्काळ कारवाई करावी, यशोमती ठाकूर. भाजप आमदार गोपीचंद पडळकर यांच्या विधानावर माजी मंत्री यशोमती ठाकूर यांनी सडेतोड प्रत्युत्तर दिलं आहे. ठाकूर म्हणाल्या की पडळकर यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आणि ज्येष्ठ नेते जयंत पाटील यांच्याविरुद्ध केलेली अर्वाच्य अमानुष भाषा ही केवळ एका नेत्याचा अपमान नसून महाराष्ट्राच्या राजकीय संस्कृतीचा आणि मातृशक्तीचा अपमान आहे. जयंत पाटील हे स्वर्गीय राजाराम बापू पाटील यांचे वारसदार असून त्यांच्या कुटुंबाचा केलेला अश्लाघ्य अपमान हा महाराष्ट्राच्या परंपरेला कलंक आहे. राजकारण ही विचारांची लढाई असावी. कुटुंब आणि मातृत्वाचा अपमान करणं ही असंस्कृत व अमानवी कृती असल्याचं ठाकूर यांनी सांगितलं. त्यांनी ठामपणे स्पष्ट केलं की महाराष्ट्र अशा नीच भाषेला सहन करणार नाही आणि भाजप नेतृत्वाने याबाबत तत्काळ कारवाई करावी, अन्यथा जनतेसमोर भाजपचा दुटप्पीपणा उघडा पडेल. जिजाऊंच्या महाराष्ट्रात मातृत्वाचा अपमान कधीही सहन केला जाणार नाही, असा इशारा ठाकूर यांनी दिला.
महाराष्ट्राची ओळख महाराष्ट्राची संस्कृती आहे आणि महाराष्ट्रामध्ये सगळेच गोडीगुमानं वावरत आलेले आहेत. पण जेव्हापासून 2014 नंतर भाजपवाल्यांचं वर्चस्व झालेलं आहे तेव्हापासून वाचाळ वीरांचं प्रभुत्व जास्त आपल्या महाराष्ट्रामध्ये दिसत आहे. आज ज्या प्रकारे स्वतःला भाऊ म्हणून घेणारे भाजपमधले काही नेते ज्या प्रकारे आई बहिणींवर बोलतायत, इतक्या खालच्या स्तरावर जाऊन बोलतायत, म्हणजे अक्षरशः यांच्या तोंडातून गटारी वाहतायत असं म्हणायला काहीच हरकत नाही. आणि वरिष्ठ नेते जे भाजपचे आहेत ते या सगळ्या गोष्टींसाठी खतपाणी घालतायत. दुसरीकडे आम्ही संस्कृती सांभाळतो, आम्ही धर्म सांभाळतो असे म्हणणारे हे भाजपचे नेते या सगळ्या गोष्टींना जर खतपाणी देत असतील तर महाराष्ट्र हे सहन नाही करणार. आज जयंत पाटील साहेब हे केवळ माजी मंत्री किंवा आमदार नाही आहेत, हे राजाराम बापूचा पूर्ण वारस आहे आणि राजाराम बापूंनी शेतकऱ्यांसाठी, या दीनदलितांसाठी, महाराष्ट्रासाठी त्यांचं योगदान खूप मोठं आहे. अहो, कोणत्या पातळीवर बोलताय, काय चाललंय या महाराष्ट्रामध्ये आणि यांना तंबी कशी देत नाही? देवेंद्र फडणवीस साहेब, तुम्ही कशा प्रकारे संस्कृतीचं जतन करतायत हे तर अख्खा महाराष्ट्र बघतोय. कोणाच्या आई बहिणींना आम्ही बोलणार नाही, पण अहो जरा झाकून बघा, खुद के गिरिबान में झाक के देखिए हो क्या रहा है. या सगळ्या गोष्टी अतिशय वेदनादायक आहे, न सहन करणाऱ्या आहे आणि आम्ही हे सहन करणार नाही. जे काही जयंत पाटील साहेबांच्या परिवाराबद्दल बोलण्यात आलं, त्या सगळ्या गोष्टीचा आम्ही निषेध करतोय आणि महाराष्ट्र अशी भानगड अजिबात सहन करू शकत नाही, एवढं लक्षात ठेवा. आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांच्या आईंना काही बोलल्या गेलं आणि कोणीतरी आलतू फालतू माणसांनी बोललं तर तुम्ही म्हणतायत की ये देश के माताओं का अपमान है. अहो, राजाराम बापूंच्या पत्नी जयंत पाटील साहेबांच्या आई म्हणजे आमच्याही आई आहे आणि महाराष्ट्राच्या आई आहे, या देशाच्या आई आहे. आई बहिणींचा अपमान आम्ही सहन करणार नाही. तुम्ही तुमच्या नेत्यांना तंबी दिली पाहिजे, व्यवस्थित वागवलं पाहिजे आणि शिस्तीत ठेवलं पाहिजे. जय हिंद, जय महाराष्ट्र.